हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. चला ये बाळ. <laughs> शुभ्राची आणि माझी आंघोळ झाली, गन पावडर झाली, मस्त असं आवरून झालं. आज उशीर झाला, रात्री लाडू करायला खूप उशीर झाला. आता बनवायचे तर आपल्याला मस्त असे इकडं भाकरी ज्वारीच्या. इकडे ठेवले छान असं बनवलेले पदार्थ झाकून वरती. काय तुला नको मोबाईल. आई आहेत गुरांना पाणी दाखवते. आता वाजले साडे दहा. भाकरी उशिराच आज. जा आजीकडं तर भाकरी करू दे मला. मस्त आवरलं, आता कपडे धुवायचे, म्हणजे अगोदर दोन भाकरी करायच्या आईला, मला तर उपवास आहे. आणि क भाजी करायची का तर थोडीशी, आणि मग नंतर ना ही करायचं. नाही घेऊन अंड आजचा शेवटचा दिवस आहे होय. हा जा <laughs> जा की. भाकरी करायच्या तर आजीला भूक लागली आहे. भाकरी हा तो आजीकडं थांब. झालं, तिला भुका लागल्या असेल तर काहीतरी शंकरपाळ्या किंवा लाडू काहीतरी तिला द्यावं लागेल. चला असू द्या, घेते छान अशा भाकरी करून. इकडे तळायचंय आपलं मस्त असं कारलं असं स्लाइस करून. भा आईला भाजी नाही आवडत, कारलं आवडतं तळलेलं. रात्री वांग्याची भाजी बनवलेली पण खूप भारी झालती. ते आता व्हिडिओ येईन, आधी ती व्हिडिओ येईन आणि मग ही येईल तुम्हाला व्हिडिओ. तर असू द्या. शुभ्रा खाते भाकर आणि शंकरपाळे, आणि शुभ्राची आजी खाते वांग आणि भाकरी. कशी झाले वांग?
छान आहे.
तिखट लागतंय का नाही ना? मस्त असं रात्रीचेच वांग. ही रात्री वांग केलतं आणि सकाळच्या चपात्या होत्या. इकडे भाकरी केल्या ज्वारीच्या आणि इकडे आपलं टाकलंय कारलं भाजायला. असं कारलं भाजून आईला खूप आवडतं. आणि उशीर झालाय आज, अकरा वाजलेत बरोबर का? उशीर झालाय आपल्याला अजून कापण्या करायच्या, शेंगदाण्याचे लाडू करायच्यात, मला कपडे धुवायच्यात. भा बाहेर येतोय पाऊस रिमझिम रिमझिम, आणि त्याच्यामुळं काय होतंय भाकरीच खाऊ वाटत नाही. तर तिला पाहिजे टोपलं भाकरी विस्कटायला. छान अशा ज्वारीच्या हे भाकरी केल्या, ते कारलं तळायचं होतंय. आता त्यात तेल टाकून छान परतायचं, नंतर ना मीठ टाकायचं. आणि हे कारलं कराय मला आईंनी शिकवलंय पण आणि खायला पण. अजिबात सुद्धा कडू लागत नाही. भरपूर त्याला भाजायचं म्हणजे भरपूर जाळायचं, बरोबर काय? भरपूर जाळल्यावर काय होतं, कडूपणा निघून जातो, अजिबात कडू लागत नाही. मी लवकरच ही केलं. भाकरी पण हो का लय पातळ असतात भाकरी छान अशा.
शुभ्रा चालले खायचं हो का तिचं ताट ही धर. भाजी काय तिला आम्ही अजून चारत नाही, जरा तिखट आहे खाती ती, पण एवढं तिखट नाही खात, होय ना बाळ? हम्म. तर असू द्या, म्हणलं तुम्हाला पण कारल्याची आपण रेसिपी दाखवूया. आम्ही काय कारल्याची भाजी करत नाही, हे असंच कारलं तळायचं, मीठ टाकायचं छान असं आणि तसंच भाकरीभर खायचं. आमच्या सगळ्यांना आवडतं, चौघांना पण कारलं. हे बघा असं कापण्याचं छान असं इकडे हे एवढ्या बनवल्यात, तेवढ्या पिठाच्या बनवायच्यात, गोळे बनवून ठेवल्यात. ही आपली खसखस, ही खसखस अशी टाकायची, भरपूर टाकायची म्हणजे छान असा फ्लेवर आणि चव येते. हे बघा एवढी खसखस आपण वापरतो, तरी अजून लाटून थोडी कमी पडली ना अजून टाकायची अशी कडाने अशी आपण हे केले. आता हे पलटायचे, पलटल्यानंतर ना परत अजून ह्या बाजूला खसखस टाकायची अशी कडणी छान. आता हे तुम्हाला काय होते, मी एका हाताने व्हिडिओ पण काढते आणि मोबाईल पण पकडलाय, त्याच्यामुळं मला व्यवस्थित दाखवता येत नाही. अशी एकसारखी चपाती लाटायची, घेतली आपण दोन्हीकडनं लाटून. आणि आता ही चाकूच्या साहाय्याने कापायचं. ही कामावर गेलेत फर्स्ट शिफ्टला, त्याच्यामुळं आज मला एकटीलाच धरावं पण लागते आणि कापावं पण लागते. आता पळपट आपण चेंज केला, असा तिरका तिरक्या अशी कट मारून. शंकरपाळ्या खूप छोट्या छोट्या असतात, कापण्यास तसं नसतं. हे कसे वाटते तुम्हाला सांगा मला कापणी. का भरपूर खसखस असली ना टेस्ट लागतात चवदार. तर घेते एवढं काढून. चला तर झालं आपलं छान अशा कापण्या झाल्या. हिथं बसतो, इकडं चाललंय तळायचं. कापण्या ह्या केल्या छान अशा तळायला चालल्यात आणि इकडं तळलेला एक तळलेला टाकत हे छान अशा. आणि त्या गुळामुळे असे चॉकलेटी चॉकलेटी काळपट दिसतात, आपल्या शंकरपाळ्यासारख्या दिसत नाहीत, कारण की त्याच्यामध्ये गुळ असतो. हे बघा. तर असू द्या बरं, आपण शेंगदाणा लाडू पण बनवले आज, एवढी ऑर्डर होती ती. आता पसारा आवरायचा किचनचा, झाडून काढायचं आणि ये शुभ्रा बाहेर, जे खिचडी खायची मला एकदा, मग अशी थोडंसंच खाल्ली, बनवायचं पण होतं आणि भूक पण नव्हती त्याच्यामुळं झाले. तर कशा वाटल्या आपल्या मस्त अशा कापण्या आणि शेंगदाणा लाडू सांगा कमेंट करून. आणि घ्या ज्याला कोणाला घ्यायचं आहे ना त्याला कापण्या पण तुम्ही घेऊन खाऊ शकता.